एकदा Kalakand तुम्ही घरी केला ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, नांदेडकर रेसिपीज या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम मार्केट स्टाईल परफेक्ट Kalakand घरी कसा करायचा ते बघणार आहोत. तर आता तर दिवाळी येत आहे ना, तर दिवाळी स्पेशल ही कलाकंदची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सर्वात पहिले आपल्याला काय करायचे, कढई लागणार आहे. मी गॅस ऑन केला, गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये की नाही मी फुल क्रीम 1 लिटर दूध ॲड केले. आता हे दूध आपल्याला की नाही छान कोंब कोंब होऊ द्यायचे. आता मी एकदा दूध छान मिक्स करून घेते. दूध कोंब कोंब नॉर्मल गरम झालं ना, त्यामध्ये आपल्याला काय करायचं, 1 वाटी साखर ॲड करायची. आपली घरामध्ये नॉर्मल वाटी असती ना, तेवढी भरून 1 वाटी साखर ॲड करायची. हवं तर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त पण साखरेचं प्रमाण करू शकता. आता मी 1 वाटी साखर ॲड करून घेते आणि छान मिक्स करून घेते. आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता साखर ॲड करून मी छान मिक्स करून घेतलं. दुधाला पण छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे दूध की नाही 1 लिटरचा अर्धा लिटर दूध करायचं आहे उकळून. मी रिपीट सांगितलं तुम्हाला. आता मी 1 लिटर दूध घेतलं, ते अर्धा लिटर उकळून करायचं आहे आपल्याला. जास्त घट्टही नाही करायचं, जास्त पातळ पण दूध नाही करायचं, आपल्याला फक्त अर्ध दूध करून घ्यायचे. आता छान मिक्स करून घेतले मी. आता हे दुधामध्ये की नाही मी असंच उलटणं ठेवून देणार आहे आणि तुम्ही उलटणं ते दुधामध्ये ठेवून साईडला काम जरी करत असताना तर दूध आपलं उतू जाणार नाही, त्याकरता की नाही त्या दुधामध्ये उलटणं किंवा पळी ठेवून द्यायची. तर इथं मी काय केले, 250 ग्राम पनीर घेतलेला आहे, फ्रेश एकदम ताजा पनीर आपल्याला यूज करायचं आहे इथं कलाकंदसाठी. तर मी तुम्हाला म्हणले अवघ्या 3 वस्तूपासून आपला Kalakand तयार होणार आहे. तुम्ही थंबनेल बघून ते वाचलंच असणार. तर इथं आपल्याला काय लागणार आहे, पनीर, साखर आणि दूध. आता मी 250 ग्राम पनीर घेतलेलं आहे. आता हे पनीर की नाही आपल्याला छान खिसून घ्यायचे. हवं तर तुम्ही की नाही हाताने बारीक करून पण घेऊ शकता, पण मी खिसून घेतल्याने की नाही एकदम सॉफ्ट आपला एकदम दाणेदार Kalakand होईल. तर मी काय केले, आता हे पूर्ण पनीर की नाही छानपैकी खिसून घेते आणि आता हे खिसलेलं पनीर की नाही आपल्याला त्या दुधामध्ये ॲड करून घ्यायचे. आपलं दूध अर्धं झालं असेल तरच त्यामध्ये ॲड करायचं, नाही तर आणखीन थोडा वेळ उकळू द्यायचे दूध. आता हे पूर्ण पनीर मी खिसून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते. अशा प्रकारे मी पनीर छान खिसून घेतलेलं आहे. मी ह्याच्या आधी पण एक माझ्या चॅनलवर मिल्क पावडरपासून Kalakand कसा करायचा त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की एकदा वॉच करा. आता आपल्याला की नाही Kalakand सेट करण्यासाठी की नाही आपल्याला टीन लागणार आहे. आता मी टीन पण रेडी ठेवला आहे. आता तुम्ही बघू शकता मी परत एकदा दूध हलवून घेतलं. इथं अर्धा लिटर दूध झालेलं आहे. दूध छान आपलं अर्ध झालेलं आहे. तुम्हाला मी जवळ करून दाखवते. अशा प्रकारे आपल्याला अर्ध दूध करून घ्यायचे. आता जे किसलेलं पनीर आहे ना ते आपल्याला त्यामध्ये ॲड करून घ्यायचे आणि कंटिन्यू 5 मिनिट आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. आता हे मी पूर्ण पनीर त्यामध्ये ॲड करून घेते आणि कंटिन्यू मिक्स करत राहायचे आपल्याला ते.
आता तुम्ही बघू शकता मी पूर्ण पनीर त्या दुधामध्ये मिक्स केलेला आहे. छान आपल्याला कमी गॅसवर, गॅस कमीच ठेवायचा आहे. तुम्ही जर गॅस फुल केला ना तर आपलं खाली ते पनीर चिटकू शकते कढईला, त्याकरता गॅस कमी करा. कमी गॅसवर आपल्याला कंटिन्यू 5 मिनिट हलवत राहायचे, आपल्याला मिक्स करत राहायचे, जेणेकरून की नाही आपला जोपर्यंत आपला कलाकंद असा घट्ट होत नाही. आता तुम्ही बघू शकता आता आपल्याला पातळ दिसत आहे दूध आणि ते पनीर. आता आपण जसं जसं मिक्स करतो ना तसं तसं ते घट्ट होत आहे. तुम्ही बघू शकता बबल्स उडत आहेत. अशा प्रकारे आपलं कलाकंद घट्ट झालेला आहे. तरी पण आणखीन थोडा घट्ट करून घ्यायचा आहे कलाकंद. आता मी तुम्हाला एकदा जवळ करून दाखवते. आपल्याला अशी थिकनेस पाहिजे या कलाकंदची, एकदम दाणेदार. तुम्ही परत बघा अशा प्रकारे की नाही मी 5 मिनिट कमी गॅसवर छान मिक्स करून घेतलेला आहे. कलाकंद छान घट्ट झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कलाकंद की नाही गॅस बंद करायचा आणि साईडला काढून घ्यायचं आहे. आता हे कलाकंद की नाही आपल्याला गरम गरमच सेट करायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी गॅस बंद केला आहे, कलाकंद साईडला काढून घेतलाय. आता हे आपल्याला थंड होण्यासाठी की नाही असंच कढईमध्ये नाही ठेवायचे, लगेच आपल्याला गरम सेट करण्यासाठी ठेवायचे. मी परत एकदा छान मिक्स करून घेते. तुम्ही फ्लेवर करता त्यामध्ये विलायची पावडर ॲड करू शकता, गुलाबजल, केवडा, एसेन्स, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही त्यामध्ये फ्लेवर देऊ शकता. पण मी इथं कोणताही फ्लेवर दिला नाही आहे, नॉर्मल आपला दुधाचा फ्लेवर आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी टीनमध्ये सेट होण्याकरता हे कलाकंद ठेवत आहे. आता हे पूर्ण की नाही कलाकंद कढईतला मी ती टीनमध्ये ॲड केला आहे. आता हे कलाकंद की नाही आपल्याला ओव्हरनाईट रात्रभर की नाही फ्रीजमध्ये सेट करायचं आहे आपल्याला. तुम्ही जर हे कलाकंद सकाळी केला तर दिवसभर फ्रीजमध्ये ठेवा. आता हे कलाकंद मी रात्री करत आहे म्हणून मी रात्रभर फ्रीजमध्ये सेट होण्याकरता ठेवणार आहे कलाकंद. मार्केटमध्ये जी कलाकंद भेटते ना विकत, सेम तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता मी काय केले, ते सेट होण्याकरता मी ते टीनमध्ये कलाकंद ॲड केल्यानं त्यावर की नाही मी वड्यानुसार आपल्याला जशा वड्या पाडायच्या तशा मी की नाही केसर ॲड केले. तुम्ही त्यामध्ये ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता वगैरे पण ॲड करू शकता, पण मी की नाही केसर ॲड केले. आता मी रात्रभर सेट झालेला आहे कलाकंद, तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे सेट झाला. मी तुम्हाला जवळ करून दाखवते. मस्त दाणेदार कलाकंद दिसत आहे. आता तुम्ही बघू शकता वड्या पण खूप छान पडणार आहेत आपल्या कलाकंदच्या. आता मी इथे काय करणार आहे, कट मारून घेणार आहे कलाकंदला. खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम कमी साहित्यामध्ये आपला मार्केट स्टाईल परफेक्ट कलाकंदची रेसिपी आपण घरी बनवू शकतो. आता मी पूर्ण त्या कलाकंदच्या छान वड्या कट करून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवते किती छान प्रकारे वड्या सेट झालेल्या आहेत.
आता जेव्हा आपण त्या टीनमधून की नाही कलाकंदच्या वड्या बाहेर काढतो ना, तेव्हा की नाही आपल्याला एकदम सावकाश त्या वड्या बाहेर काढायच्यात. आता तुम्ही बघू शकता मी एकदम साईडकून पण कलाकंदला की नाही त्या वड्याला लूज करून घेतलेला आहे. अशा प्रकारे की नाही आपल्याला त्या वडीला की नाही लूज करून घ्यायचं, जेणेकरून ती वडी की नाही इझिली बाहेर निघेल. आता मी की नाही पूर्ण साईडकून की नाही त्या वड्याला लूज केले. आता मी एका प्लेटमध्ये की नाही ती वडी तुम्हाला मी साईडला काढून दाखवते. पहिले तुम्हाला मी एक वडी की नाही जवळ करून दाखवते. अशा प्रकारे आपली छान कलाकंदची वडी झालेली आहे. आता मी प्लेटमध्ये पूर्ण वड्या काढून घेते आणि तुम्हाला जवळ करून पण दाखवते की किती छान दाणेदार आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. वाव, तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या कलाकंदच्या वड्या तयार झालेल्या आहेत. एकदम परफेक्ट अशा वड्या आपल्या कलाकंदच्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी प्लेट जवळ करून दाखवते किती मस्त आपल्या वड्या तयार झाल्यात. मग काय, ह्या दिवाळीला रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी प्लेटमध्ये पूर्ण वड्या काढून घेतलेल्या आहेत. एकदम मार्केट स्टाईल, जे मार्केटमध्ये जे कलाकंदच्या वड्या भेटतात ना, सेम त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता तुम्ही बघू शकता किती मस्त दाणेदार असा Kalakand आपला तयार झालेला आहे. आणि हो, पहिल्या स्टेपमध्ये तुमचा एकदम मार्केट स्टाईलच Kalakand होणार. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.